फक्त चौदा वर्षाचं आयुष्य लाभलेलं असतानाही महामृत्युंजय मंत्राची निर्मिती करणारे अतिशय महान ज्ञान प्राप्त असणारे हे आहे मार्कंडेय ऋषी यांचे मंदिर. या पर्वतावर मार्कंडेय ऋषी ध्यान करत असत, त्यामुळे या किल्ल्याला मार्कंडेय किल्ले असे नाव पडलेले आहे. महाराष्ट्राच्या पश्चिम घाट सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये जवळपास तीनशेहून अधिक किल्ले आहे आणि या किल्ल्यांना केवळ ऐतिहासिकच नाही तर आध्यात्मिक वारसाही लाभलेला आहे. नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील सप्तशृंगी गडाच्या एक्झॅक्टली समोर जो पर्वत आहे तो आहे मार्कंड किल्ला. मार्कंड किल्ल्याला अजिंठा सातमाळ पर्वतरांगेमधील अनेक किल्ल्यांनी वेढलेले आहे. सप्तशृंगी आणि रावळ्या जावळ्या किल्ल्यांच्या मध्यभागी मार्कंड किल्ल्याची टेकडी आहे. आज मी याच पर्वतरांगांमधील चार हजार तीनशे चौऱ्याऐंशी फूट उंचीवर असलेल्या मार्कंडेय किल्ल्याला भेट देण्याचे ठरवले. हा किल्ला माझ्या होमटाऊन पासून अगदी जवळ असल्यामुळे मी तो सोलो ट्रेक म्हणजे एकटा सर करण्याचे ठरवले. गोप्रो हेल्मेटला माउंट करून मी बाईकवर या किल्ल्याच्या दिशेने जायला सुरुवात केली. रोजचाच धगधगीचं आणि धावपळीचं जीवन जगत असताना मी नेहमी महिन्यातून एकदा किंवा दोनदा सह्याद्री फिरण्याला प्राधान्य देत असतो. हा किल्ला नाशिकपासून फक्त बावन्न किलोमीटर तर मुंबईपासून दोनशे वीस किलोमीटर अंतरावरती आहे. या किल्ल्यावर येण्यासाठी सर्वात सोपा मार्ग म्हणजे आई सप्तशृंगी गडाकडे जाताना लागणारे वणी शहर. या वणी शहरातून सप्तशृंगी गडाकडे न जाता तुम्हाला पारेगाव फाटा म्हणजे धोडांबे या गावाकडे जाणाऱ्या रोडने मुळाणे तसेच बाबापूर गावाकडे जायचं आहे. बाबापूर गाव हे मार्कंडेय किल्ल्याच्या अगदी जवळचं गाव असून वणी गावातून हे गाव फक्त सात ते आठ किलोमीटर अंतरावरती असेल.
वन विभागाने घाटात पर्यटक निवारा उभारून पार्किंगची सोय केली आहे. इथे तुम्ही बाईक तसेच मोठी साधनेही पार्किंग करू शकता. मार्कंड किल्ला पर्यटन स्थळ म्हणून घोषित करून पर्यटन स्थळाच्या विकासासाठी भरीव काम केले आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपला ब्लॉग आहे मित्रांनो मार्कंडेय ऋषी पर्वत. वणी गाव आहे जे सप्तशृंगी मातेकडे आपण जातो, वणी गाव म्हणतो आपण ते. तिथून अवघे काही सात आठ किलोमीटर अंतरावरती मुळाणे गाव आहे मित्रांनो, इथे पीस विलेज या मार्कंड ऋषी पर्वताचं.
गडावर जाणारी वाट संपूर्णपणे पायऱ्या आणि दगडांनी बनवली आहे. कड्यांवरील वाट लोखंडी साखळ्याने पक्की केली आहे आणि या वाटेच्या अवघड टप्प्यावर लोखंडी शिडी उभी केली आहे, त्यामुळे गडावर जाणे सोपे झाले आहे. शेवटी असलेली लोखंडी शिडी पार करून मी गडाच्या माचीवर येऊन पोहोचलो व येथील काही ड्रोन शूट घेत असताना हे तीन मित्र मागून येतात आणि मी त्यांना जॉईनिंग करून पुढील प्रवास सुरू करतो. थोडे पुढे गेले असता आपल्याला इथे रामकुंड आणि हे छोटेसे मंदिर लागते आणि या रामकुंडातील पाणी बाराही महिने संपत नाही. हे पाणी पिण्यासाठी योग्य आहे. आपल्याला मार्कंडेय ऋषी मंदिराकडे जाण्याआधी या संपूर्ण किल्ल्याला डावीकडून उजवीकडे फेरी मारावं लागते आणि हीच फेरी मारण्यासाठी आम्ही या रामकुंडावर स्वच्छ हातपाय धुवून फेरी मारण्यास सुरुवात केली. या किल्ल्याला फेरी मारत असताना डाव्या बाजूला साडेतीन शक्तिपीठापैकी अर्ध शक्तिपीठ असणारे श्री सप्तशृंगी निवासिनी देवी मंदिर आणि उजव्या बाजूला असणारे मार्कंडेय ऋषी पर्वत हे दृश्य बघून अतिशय आध्यात्मिक फील होत होता.
तर मित्रांनो, आम्ही रामकुंडावरती हातपाय धुतल्यानंतर इथे मार्कंडेय ऋषी पर्वत आहे, त्याला फेरी मारतो.
इथून थोडे पुढे गेल्यावर बऱ्याच भक्तांनी येथे काही दगडावर दगड रचलेले होते. भक्तांची अशी श्रद्धा आहे की असे दगडावर दगड रचून मनातील इच्छा व्यक्त केल्यास ती पूर्ण होते.
तर मित्रांनो, आम्ही आहे आता मार्कंड ऋषीच्या बॅक साईडपर्यंत आलोय. चक्कर मारता मारता बॅक साईडला आलोय आणि तुम्ही मागे बघू शकता, इथे आहे सप्तशृंगी मातेचं मंदिर तुम्हाला दिसतंय. तर इथपर्यंत आम्ही आलोय आणि आता इथून चाललोय आम्ही आता पुढे मंदिराच्या फ्रंट साईड चक्कर मारून.
आणि काही अंतर पुढे हा खूपच स्वच्छ पाणी असलेला पाण्याचा झरा लागला आणि इथे प्रत्येकाने पाणी पिऊन पाणी बॉटलमध्ये स्टोअर करून घेतले.
ये आपके साथ ही रहते क्या?
आणि हा प्रवास चालू असताना प्रत्येकाने घरून आणलेले टिफिन काढले आणि या सुंदर अशा वातावरणामध्ये मनसोक्त जेवण केले आणि या मित्रांसोबत जेवण करून खूपच भारी वाटलं. या किल्ल्याला फेरी मारणं खूपच सोपे आहे, कारण ही फेरी मारताना कुठलीही चढाई नाही, तुम्हाला फक्त चालत राहायचं आहे. तसेही या मित्रांबरोबर गप्पा मारत ही फेरी कधी संपली हे समजलं सुद्धा नाही आणि आम्ही येथे असलेल्या आश्रमपर्यंत येऊन पोहोचलो. या आश्रममध्ये पर्णकुटीसारखे दिसणारे छोटे मंदिरे आहे आणि त्यात असे देवांची मूर्ती स्थापित केली आहे. येथे काही संतांचे पण वास्तव्य आहे.
तर मित्रांनो, अं, हे जे मित्र होते हे यांनी मार्कंड ऋषीची अं, प्रदक्षिणा पूर्ण केली आणि हे आता इथून अं, खाली जात आहे. मला जायचंय वर मार्कंड ऋषी मंदिराकडे. वरती आपण काही ड्रोन शूट वगैरे घेऊ आणि वरचा सीन काय, गुफा वगैरे तुम्हाला आता वरती दाखवतो. तर मी यांना करतो आता टाटा बाय बाय. चला.
आणि यांना टाटा बाय बाय करून मी माझा पुढचा प्रवास चालू केला. येथे छान पद्धतीच्या लोखंडी रिलिंग्स लावल्यामुळे हा गड चढण्यास अजून सोपे जाते.
मार्कंड ऋषी हे महामृत्युंजयाचे उत्पादक आहे. जसा रावणाने शिवतांडव स्त्रोत तयार केला तसा मार्कंडेय ऋषींनी महामृत्युंजय मंत्र दिला. त्यांचं आयुष्य फक्त चौदा वर्षाचे होते. मार्कंड ऋषी यांच्या पिताचे नाव मुरकुंड ऋषी आणि माताचे नाव मायावती होते. हे दोघे शिवभोले यांचे उपासक होते. त्यांना पुत्राची अपेक्षा झाल्यानंतर त्यांनी महादेवाची उपासना केली आणि महादेव प्रगट झाले. महादेवाने त्यांना वरदान देताना मात्र अट ठेवली होती, ती अशी की तुम्हाला जास्त आयुष्य असलेला मुलगा हवा की कमी वयाचा परंतु त्याच्याकडे ज्ञान जास्त असणारा. त्यावर मुरकुट ऋषी यांनी महादेवाकडे अशी मागणी केली की देवा, त्याचं आयुष्य जरी कमी असेल तरी चालेल, पण तो ज्ञानवंत असला पाहिजे. त्यांनी आमचे दोघांचे नाव लौकिक केले पाहिजे. ज्याला आयुष्य खूप आहे आणि ज्ञान काहीच नसेल तो मुलगा काय कामाचा. मग वरदान मिळाल्यानंतर मार्कंडेय ऋषी यांचा जन्म झाला. मार्कंडेय ऋषींना गुरुज्ञान घेण्यासाठी गुरुकुल आश्रमात पाठवल्यानंतर त्यांनी अवघे सात वर्षाचे असताना चार वेद व अठरा पुराणे यांची माहिती प्राप्त केली होती. ते अनेक राक्षसांपासून ऋषीमुनींना संरक्षण देत असत. या किल्ल्याचा जर इतिहास बघितला तर नाशिक त्र्यंबक परिसरातील किल्ले ताब्यात घेण्याची जबाबदारी दिलेर खानकडे होती. सोळाशे छत्तीस मध्ये दिलार खानच्या आधिपत्याखाली असलेल्या अलवर्दी खानने परिसरातील सर्व किल्ले जिंकले होते. याबाबतचा पर्शियन शिलालेख इंद्राई किल्ल्यावर पाहायला मिळतो. वणी दिंडोरीच्या लढाईनंतर शिवाजी महाराजांनी या भागातील किल्ले स्वराज्यात जोडले. त्यात मार्कंडे किल्ल्याचा समावेश होता. सभेसद बखरनुसार सोळाशे एकाहत्तर मध्ये दिलेर खानने घातलेला या किल्ल्यांचा वेढा मोरोपंतांनी पाठवलेल्या सैन्याने मोडला होता. मात्र महाबत खानने हा किल्ला नंतर जिंकून घेतला. पेशव्यांच्या काळात हा किल्ला पुन्हा स्वराज्यात सामील झाला.
कुठून आले मित्रांनो तुम्ही?
नाशिक.
नाशिकवरून आले. आता इथं इव्हिनिंगला आले म्हटल्यानंतर इथं आश्रममध्ये मुक्कामी का कुठं बाहेर जायचं परत गडावर?
वणीच्या
वणीच्या एक गडावर जाणार आहे का? मग तिथेच मुक्कामी राहणार आहे का तुम्ही? अच्छा, म्हणजे आले आल्या पहिले तुम्ही मार्कंडेय ऋषीचं हे केलं,
पहिले आल्या आल्या मार्कंड ऋषी, मग नंतर आता आईच्या गडावर जायचं.
आईच्या गडावर.
सोबार काशी.
आई सप्तशृंगी माते की जय.
सीताराम सबसे पहले। और अपन हैं अल्मोड़ा उत्तराखंड से और बारह ज्योतिर्लिंग की शांति साइकिल यात्रा कर रहे हैं और चार ज्योतिर्लिंग और कुछ शक्तिपीठ हैं और अपने चार धाम उत्तराखंड से पूरे कर चुका हूँ, संपूर्ण कर चुका हूँ साइकिल से। ये चैनल पे आने का मेरा एक उद्देश्य ये है कि अ, मैं सनातन को प्रमोट कर रहा हूँ। ऐसा अभी बीच में बागेश्वर धाम बाबा जी से मिला हुआ था, उन्होंने ये बोला था अपने सनातन धर्म को हमेशा प्रमोट करिएगा और हम राम के वंशज हैं, इसको कभी भूलिएगा नहीं। आपके चैनल के माध्यम से जो भी आपसे जुड़े हुए व्यक्ति हैं उनको अ, बस एक ही चीज़ कहना चाहूँगा, अगर आपको अ, मेरी यात्रा देखनी है, अगर मेरे को मेरी यात्रा साइकिल यात्रा देखनी है, मेरे चैनल का नाम है रासा वाईटी, उत्तराखंडी साइकिल वाला बोल सकते हैं। रासा वाईटी अगर आप सर्च मारेंगे, R A S A Y T search मारेंगे तो आपको मेरा चैनल दिख जाएगा। तो बहुत बहुत धन्यवाद आपका, आप सब लोगों से बातें करके मुझे बहुत अच्छा लगा। श्री सीताराम।
तर मित्रांनो, आजचा हा मार्कंडेय ऋषी ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया सुद्धा असतील तर त्या कमेंटद्वारे अवश्य कळवा. भेटू परत अशाच भन्नाट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.